अयोध्येच्या प्रेरणेने सोलापुरात दिव्य श्रद्धा व स्वच्छता आणि संस्कृतीचे संवर्धन त्रिवेणी संगम सोलापूरचा अभियान. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्रात मार्गशीर्ष शुक्ल पंचमीच्या पवित्र दिवशी भव्य श्री राम मंदिराच्या शिखरावर झालेले केशरी ध्वजारोहण या दिव्य उत्सवाने प्रेरित होऊन सोलापुरात श्रद्धा व स्वच्छता अभियान राबवण्यात आले. अयोध्येतील रामनगरी आज आकर्षक रोषणाईने उजळून निघाली असून भगवान श्रीराम माता सीतेच्या विवाह पंचमी आणि शीख गुरु तेग बहादूरजींच्या तीनशे पन्नासाव्या हुतात्मा दिनाचे औचित्य साधणारा हा दिव्य दिवस श्रद्धा, संस्कृती व सामाजिक संदेश देणारा ठरला. जगदंब प्रतिष्ठानाच्या पुढाकाराने तात्काळ दखल घेत महापालिकेकडून श्रद्धा वाहन पाठवण्यात आले. शहरातील विविध मंदिरे परिसरात दुभंगलेली देवी देवतांच्या मूर्ती, महान संत महापुरुषांच्या पवित्र छायाचित्रांचे विटंबन तसेच धार्मिक ग्रंथांचे ढिगारे अत्यंत अवमानकारक स्थितीत पडलेले दिसत होते. हा वेदनादायक प्रकार थांबवण्यासाठी जगदंब प्रतिष्ठान सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजय यादव, उपाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, सचिव किरण पंगुडवाले यांनी केतनभाई शहा तसेच मनपा आयुक्त यांच्याकडे निवेदन दिले. निवेदनाची तात्काळ दखल घेत महापालिकेने विशेष वाहन पाठवून मंदिर परिसरातील दुभंगलेल्या मूर्ती, छायाचित्रे यांचे सन्मानपूर्वक संकलन करून त्यांच्याकडे सुपूर्त करण्यात आले. गणपती घाट येथे आदर्श स्वच्छता व श्रद्धा अभियान राबवले. गणपती घाट श्री सिद्धिविनायक मंदिर परिसरात स्वयंसेवक, सामाजिक, आध्यात्मिक संस्था, महापालिका कर्मचारी व स्थानिक नागरिकांच्या सहभागातून दिव्य स्वच्छता उपक्रम राबवण्यात आला.
राम जय शिवराय. मी विजय रामचंद्र यादव, सोलापूर सामाजिक बहुउद्देशीय संस्था. बरेच दिवस झाला मी इथं पाहत होतो. दरवर्षी लोकांनी या इथं जसं काय सण येतात, जसं दसरा आला, दिवाळी आला केला, तर लोक आपल्या घरामध्ये जे दुभंगलेल्या मूर्त्या असतात किंवा जे काही मूर्त्या थोडंफार स्क्रॅच होतात, त्या मूर्त्या लोक काय करतात, आणतात आणि अशा प्रकारे आहे ना, जिथं गणपतीचा घाट आहे किंवा एखादं काही मंदिर अशा ठिकाणी ते ठेवतात मूर्त्या. पण त्याच्यामुळे होतं काय, इथं रोज हजारो लोक फिरत असतात, सर्व लोक बघतात मूर्त्या आहेत, पण ते हलवण्याची भूमिकाही कोणी घेत नाही ती. त्यामुळं आज आम्ही सर्व इथं जमलेल्या आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी ठरवलं की बाबा या सर्व ज्या मूर्त्या आहेत त्या एकत्रित संकलित कराव्यात. यासाठी आम्ही आमचे मार्गदर्शक केतनभाई शाह यांना आम्ही कळवलं असता त्यांनी लगेच ताबडतोब महानगरपालिका संबंधित अधिकाऱ्यांना कळवून त्यांनी सोलापूर महानगरपालिकेची योग्य ती चांगली गाडी पाठवून दिली, जेणेकरून मूर्तींचा जे दुभंगले असतील त्यांचा सन्मान होईल व सन्मानपूर्वक त्यांचं विसर्जन करण्यासाठी आम्ही इथल्या सर्व जेवढ्या सात आठशे जे तुटक्या फुटक्या फ्रेम होत्या देवाच्या आणि त्या सर्व मूर्त्या होत्या, त्या सर्व मूर्त्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही गोळा केल्या आणि आम्ही महानगरपालिकेच्या गाडीमध्ये जमा केलेल्या आहेत. तर मी सोलापूरकरातील सर्व नागरिकांना, सुजा नागरिकांना विनंती करतो की तुमच्या घरामध्ये दुभंगलेली मूर्ती वगैरे असेल करेल तर तुम्ही अशा प्रकारे आणून कुठेही मंदिराच्या ठिकाणी ठेवून जाऊ नका. जरी तुम्हाला एखाद्या तुमच्या पुरोहिताने ब्राह्मणाने सांगितलं असेल की बाबा तुम्ही घरात ठेवू नका, तर तुम्ही तुम त्याचं योग्य पद्धतीनं त्याच ब्राह्मणाने किंवा विचारून तुम्ही आहे ना शास्त्रोक्त पद्धतीने तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये जर विसर्जन तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मूर्त्या ठेवून आपण आपल्याच संस्कृतीचा, आपल्या देवाचा आपण अपमान करत आहोत. तर मी आज आपल्या.